ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
माझे बंधू आणि भगिनी, शेखर दादा, मला तुमच्यात आज निलेश लंकेंची झलक दिसली.
शेखरदादा पगार, गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या हक्काचा माणूस. परिचय. शेखरदादा पगार हे मालेगाव तालुक्यातील एक प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते आहेत. गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढा देण्यासाठी ते ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक सामाजिक आणि राजकीय चळवळी यशस्वी झाल्या आहेत. जन्म आणि शिक्षण. शेखरदादा पगार यांचा जन्म एकोणवीसशे सत्तरमध्ये कळमदरी, तालुका नांदगाव येथे झाला. त्यांचे वडील बाळासाहेब मोतीराम पगार हे एक शेतकरी होते आणि आई अनिता बाळासाहेब पगार गृहिणी होत्या. शेखरदादांनी प्राथमिक शिक्षण कळमदरी येथे आणि माध्यमिक शिक्षण मालेगाव येथे घेतले. पाहूया त्यांची राजकीय कारकीर्द. शेखरदादा यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष म्हणून झाली. त्यानंतर त्यांनी सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. लक्षणीय कार्य. कळमदरी आदिवासी वस्तीमध्ये विद्युत पुरवठा सुरू करणे. शेखरदादांनी लक्षात घेतले की कळमदरी आदिवासी वस्तीत विद्युत पुरवठा नाही. त्यांनी गावातील निकामी विद्युत खांब उखडून काढले आणि ते आदिवासी वस्तीपर्यंत पोहोचवले. यामुळे आदिवासी बांधवांना विजेचा पुरवठा झाला आणि त्यांचे जीवन सुधारले. कळमदरी ते नांदगाव रस्ता दुरुस्त करणे. कळमदरी ते नांदगाव हा रस्ता खराब स्थितीत होता. गावातील शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी आणि रात्री अपरात्री रुग्णांना जाण्यासाठी हा रस्ता अडचणीचा ठरत होता. शेखरदादांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी नांदगाव तहसील कार्यालयावर भव्य आंदोलन केले आणि रस्ता दुरुस्त करण्यास प्रशासनाला भाग पाडले. गिरणा धरणावरील मच्छीमारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढा देणे. गिरणा धरणावर मासेमारी करणाऱ्या गोरगरीब मच्छीमारांवर बलाढ्य खासगी कंपनीकडून अन्याय होत होता. शेखरदादांनी या अन्यायाविरोधात अनेक आंदोलने आयोजित केली आणि मच्छीमारांना न्याय मिळवून दिला. गोरगरिबांना शिधापत्रिका मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे. अनेक गोरगरीब लोकांना शिधापत्रिका मिळवण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. शेखरदादांनी या लोकांसाठी आवाज उठवला आणि त्यांना शिधापत्रिका मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. दिव्यांग बांधवांना शासनाच्या पाच टक्के निधी मिळवून देणे. दिव्यांग बांधवांना शासनाकडून मिळणारा निधी अनेकदा अडकून राहत होता. शेखरदादांनी दिव्यांग बांधवांसाठी आंदोलन केले आणि त्यांना शासनाचा निधी मिळवून दिला. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
वैशाली तुषार पगार. संगीत.
सहा जून त्याचबरोबर शेखरदादांच्या लोकशाही धडक मोर्चाचा देखील वर्धापन दिन. आणि या प्रसंगी उपस्थित स्टेजवर आदरणीय मनोजजी धात्रक साहेब, विकी खैरनार, विनोदजी शेलार, उपस्थित सर्वच आपण माझे बंधू आणि भगिनींनो, शेखर दादा, मला तुमच्यात आज निलेश लंकेंची झलक दिसली. म्हणजे एक सामान्य माणूस कुठल्या थरावर जाऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण आम्हाला आजच्या राजकारणाने दिलेलं आहे. आणि विषय बोलण्याचा नसला तरी बोलणं गरजेचं आहे की गेल्या पाच वर्षात महाराष्ट्र, भारत आणि देश तिन्ही पातळीवर जेव्हा आम्ही विचार करायला लागतो, जगाने कोरोनाची दहशत आम्ही संपवलेली आहे. महाराष्ट्रात काय चालू होतं, किती उलथापालथी चालू होत्या गेल्या पाच वर्षात, किती फोडाफोडी चालू होती हे आपण पाहिले आणि देश पातळीवर काय चालू होतं हे देखील आपण पाहिले. सामान्य माणसाने स्वतःच्या मतदानाच्या ताकदीतून ह्या सगळ्यांना उत्तर दिलेलं आहे की घरफोडी, गटबाजी याला आमच्या समाजात, देशात आणि संस्कृतीत थारा नाही. म्हणजे गंमत वाटायची की टीव्हीवर आम्ही काय पाहत आहोत, आमची तरुण पिढी काय पाहते आहे आणि आमच्या तरुण पिढीपुढे आमचे नेते काय आदर्श देत आहेत. प्रचंड वाढत जाणारा जातीयवाद, राजकारण्यांची दहशत, ईडी सारख्या एखाद्या गोष्टीची दहशत आणि त्यामधून वळवलेली आमची चांगली चांगली माणसं, हे सगळं पाहत असताना इतका संभ्रम होता ह्या पाच वर्षांच्या राजकारणामुळे की निवडून कोण येणार.
पण आमच्या जनतेने इतक्या चांगल्या लोकांना निवडून दिलेलं आहे की दहशत जी असते एखाद्या व्यक्तीची हुकुमशाहीसारखी, ती संपवण्याची ताकद आमच्यात आहे. आणि एकाही नेत्याच्या भाषणात, एकाही पक्षाच्या भाषणात आमचे मुद्दे कुठेही आलेले नाहीत. आज आमचे मुद्दे काय आहेत? सामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांच्या रोजगारीचा प्रश्न आहे, महिलांच्या संरक्षणाचे कायदे आहेत, महिलांच्या संरक्षणाच्या समस्या आहेत, आमची तळागाळातील न वाढणारी खेडी आहेत, ह्या खेड्यांचा विकास, हे सगळे प्रश्न मला वाटतं कुणी मांडलेले नाहीत. फक्त एक व्यक्ती मला हे भाषणांमध्ये प्रश्न मांडताना दिसली, त्या म्हणजे सोलापूरच्या प्रणिती शिंदे. म्हणजे कसं असतं पहा तुम्ही की आम्ही जेव्हा इलेक्शन किंवा एखादं राजकारण लढत असतो तेव्हा सामान्य माणसाची प्रश्न बाजूला राहतात आणि आम्ही एकमेकांवर चिखलफेक करत, एकमेकांच्या शिव्या ऐकत आम्ही सगळी पाच वर्ष आज घालवलेली आहेत.
कमी असेल तरी मी सगळ्यांची मनापासून क्षमा मागतो. मुझे जालिम के तलबगार नहीं लिख सकते, कम से कम वो मुझे लाचार नहीं लिख सकते. मैं वो सच बोल रहा हूँ जिसे इस देश की अखबार नहीं लिख सकते. आज लोकशाही धडक मोर्चाचा पहिला वर्धापन दिन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो राज्याभिषेक झाला, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लागू केलं, त्याचप्रमाणे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस लोकशाही आणली होती. म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी आमदार जगन्नाथजी धात्रक, महेंद्रजी बोरसे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अजितदादा गट योगिताजी चव्हाण, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अजितदादा गट विजयजी चव्हाण, संतोष अण्णा गुप्ता. अण्णांचं डबल नाव घेतलं, डबल फोन लावला, अण्णा काय आले नाही वाटतं. अण्णा नावाला लोकच काय अलर्जी होई काय माहिती शेखर पगारने. <laughs> तर तसेच आपले ॲडव्होकेट मनीषा मंगेशजी पाटील, मीनाक्षी संजयजी हिरे, डॉक्टर रोहनजी बोरसे, तसेच.
शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा व लोकशाही धडक मोर्चाचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी बालव्याख्याती आरोही खंदारे पाटील, वर्ग चौथीची विद्यार्थिनी आहे. आदिवासी समाजाचे राजा भगवान वीर एकलव्य. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात म्हणत सकल विश्वाच्या कल्याणाची काळजी वाहणारे संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली.
शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की या शब्दात छत्रपतींचा गौरव करणारे आणि छत्रपती या शब्दाला जन्म घालणारे विद्येचं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजेच जगद्गुरु तुकोबाराय. बाराव्या शतकात बाराव्या शतकात विद्येचं महत्व जगासमोर मांडणाऱ्या आणि वाचिल जो कुणी जनी त्यासी लोटांगणी असे म्हणणाऱ्या परभणीच्या संत जनाबाई. पहिली संसद स्थापन करणारे महात्मा बसवेश्वर, हिंदवी स्वराज्याचे संकल्पक, असा पिता ज्याने आपल्या पुत्राच्या काळजाला साथ घालून या मराठमोळ्या वातावरणात हे हिंदवी स्वराज्य उभं करून दाखवलं असे शहाजीराजे भोसले. हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका जिजाऊ मा साहेब. आजही या युगपुरुषाचं नाव घेतलं की घराघरातल्या प्रत्येक आईला वाटतं असा पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा, असा इतिहासातील सर्वोत्तम पुत्र म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. जगा जगा पण असे जगा की तुमचे नाव राणीसारखे झाले पाहिजे असे सांगणाऱ्या अहिल्यादेवी होळकर. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या शब्दात शिक्षणाचं महत्व जगासमोर मांडणारे क्रांती सूर्य महात्मा फुले. शिक्षणाची देवता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे ज्यांनी डफ हातात घेऊन जगभर गायले असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करते व आपण सर्वांनी या पवित्र मातृभूमीत या सर्व महामानवांना मानवंदना देऊया टाळ्यांच्या गजरात. महाभारतीय आई सुरेखा पुत्र हिरण्य धनुपुत्र महाशक्तिशाली, शब्दा शब्दाचा मान राखणारा, साम दाम दंड भेद विश्वसनीय महाधनुर्धारी, गुरूंचा गुरु, महागुरु, महान योद्धा, महादंड नाईक भगवान वीर एकलव्य की, भगवान वीर एकलव्य की. आदिवासी भील राजा जगात भगवान वीर एकलव्य जगातले असे एकमेव शिष्य होते की ज्यांनी गुरु द्रोणाचार्य यांची मूर्ती बनवून त्याच्या समोर.